विद्यार्थी मित्रांनो, आपण पाठीमागील लेक्चरमध्ये भारतामधील जे काही नैसर्गिक ऊर्जेचे स्रोत आहेत, त्या भारतामधील नैसर्गिक ऊर्जेच्या स्रोतामधील पारंपरिक ऊर्जा हा नैसर्गिक ऊर्जेचा स्रोत अभ्यासला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण जे काही नैसर्गिक ऊर्जा आहे त्या नैसर्गिक ऊर्जेमध्ये अपारंपरिक ऊर्जेचा स्रोत अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अपारंपरिक ऊर्जा स्रोतामध्ये सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, जलविद्युत शक्ती याचा समावेश केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, जगामधील जे काही अनेक विकसित आणि विकसनशील देश आहेत, या जगामध्ये किंवा जगामधील देशामध्ये दिवसेंदिवस ऊर्जेची मागणी हे सातत्यानं किंवा सतत वाढत आहे. परंतु जगाचा विचार केला तर या मागणीच्या तुलनेमध्ये ऊर्जेचे उत्पादन मात्र कमी आहे. विद्यार्थी मित्रांनो, दगडी कोळसा असेल, तेल खनिज असेल, या पारंपरिक ऊर्जा साधनांचे जे साठे आहेत ते साठे मर्यादित स्वरूपाचे आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, ऊर्जेची जी काही वाढती मागणी आहे ही वाढती मागणी किंवा मागणीची गरज भागवण्यासाठी अपारंपरिक ऊर्जा या नवीन प्रकारचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, अपारंपरिक ऊर्जेलाच आपण पुनर्निर्मित होणारी ऊर्जा असेही म्हणत असतो. विद्यार्थी मित्रांनो, सौर ऊर्जा असेल, पवन ऊर्जा असेल, जलविद्युत ऊर्जा असेल किंवा जलविद्युत शक्ती असेल, हे जे तीन प्रमुख अपारंपरिक ऊर्जेचे स्रोत आहेत. आणि ही अपारंपरिक ऊर्जा स्रोत अक्षय स्वरूपाचे आहे, म्हणजे ती कधीही संपुष्टात न येणारे आहे, ती दीर्घकाळ टिकणारी आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, अपारंपरिक या ऊर्जा स्रोतामुळे पर्यावरणामध्ये कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होत नाही.
मग विद्यार्थी मित्रांनो, ऊर्जेच्या जी काही वाढती गरज आहे या गरजेची पूर्तता करण्यासाठी किंवा जी काही वाढती मागणी या मागणीची पूर्तता करण्यासाठी अपारंपरिक ऊर्जा स्रोताचा शोध घेणे महत्त्वाचे आहे आणि त्याचा विकास करणेही महत्त्वाचे आहे किंवा गरजेचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे काही प्रमुख अपारंपरिक ऊर्जा स्रोत आहेत, सौर ऊर्जा असेल, पवन ऊर्जा असेल, जलविद्युत शक्ती असेल, याची भारताच्या संदर्भातील माहिती आपण अभ्यासू. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण सौर ऊर्जेचा, जे भारतामधील नैसर्गिक साधनसंपत्ती आहे ही सौर ऊर्जा, या सौर ऊर्जेचा आपण अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या लक्षामध्ये येईल की अलीकडील कालावधीमध्ये भारताने देखील सौर ऊर्जेपासून वीज निर्माण करणाऱ्या फोटोव्होल्टाईक या तंत्रज्ञानाचा चांगल्या प्रकारे विकास केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, सध्याच्या काळात भारतामध्ये सुमारे 10,000 फोटोव्होल्टाईक संच आहेत आणि त्याद्वारे वीज निर्मिती केली जाते आहे. विद्यार्थी मित्रांनो, सध्या भारताचा विचार केला तर भारतामध्ये प्रतिवर्षी 130 दशलक्ष मेगावॅटपेक्षाही जास्त सौर ऊर्जेचे उत्पादन केले आहे किंवा होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे उत्पादन जगाच्या 9 ते 10% असल्याचे आपल्याला दिसून येतं. विद्यार्थी मित्रांनो, आज जर विचार केला तर आज भारत सौर ऊर्जा उत्पादन करणारा जगातील एक महत्त्वपूर्ण देश आहे. विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये पश्चिम बंगालमधील सागर बेट आणि कलकत्ता किंवा कोलकाता, तसेच उत्तर प्रदेशामधील कल्याणपूर आणि सराई सदी, तमिळनाडूमधील कोईमतूर, नेल्लूर, पलायम, MG Palayam, SN Palayam, महाराष्ट्रातील वलवण मध्य प्रदेशातील देवास या ठिकाणी सौर ऊर्जेची प्रमुख केंद्रे आहेत. त्याचबरोबर आंध्र प्रदेशातील सनोडीपल्ली, हरियाणातील गुडगाव, दिल्लीमधील दिल्ली, गुजरातमधील मतपार, राजस्थानमधील मथानिया ही प्रमुख सौर ऊर्जा केंद्रे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या प्रमुख केंद्रामधून भारतामध्ये सौर ऊर्जा निर्माण केली जाते. विद्यार्थी मित्रांनो, सौर ऊर्जा ही मुबलक प्रमाणामध्ये किंवा मोठ्या प्रमाणामध्ये आणि कायम स्वरूपात उपलब्ध होणारी ऊर्जा असल्याने शाश्वत चिरंजीवी विकासासाठी सर्वच प्रगत, अप्रगत, विकसनशील देशांनी सौर ऊर्जेचा वापर करणे, तिच्या निर्मितीचे आधुनिक तंत्र विकसित करणे, आत्मसात करणे गरजेचे आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा अपारंपरिक ऊर्जेचा स्रोत पाहूयात, पवन ऊर्जा. विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये 1980 पासून वेगवेगळ्या उत्पादकांनी पवन ऊर्जा प्रकल्पाद्वारे विद्युत निर्मिती सुरुवात केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरणाने 1985मध्ये देवगडच्या किनाऱ्यावर पवन ऊर्जेचा प्रयोग केला. 1993मध्ये किंवा 1993पर्यंत देशातील गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, ओरिसा या प्रमुख 7 राज्यात 2900 पवन ऊर्जा निर्मितीचे संच बसवण्यात आले होते. तसेच देशातील 22 राज्यामध्ये पवन ऊर्जा उभारण्याची योजना सुरू आहे. या योजनेनुसार 470 पवन ऊर्जा केंद्र उभारण्याचे काम हाती घेण्यात आलेले आहे. यापैकी 1992पर्यंत 13 राज्यामध्ये 251 ऊर्जा केंद्रे उभारण्यात आली होती आणि त्या ठिकाणी ऊर्जा निर्मिती सुरू झाली होती. सध्याचा विचार केला तर भारत पवन ऊर्जा निर्मितीमध्ये तमिळनाडू आणि गुजरात या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो आहे.
विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये 208 ठिकाणी किंवा ठिकाणे पवन ऊर्जा निर्मितीसाठी उपयुक्त असल्याचे सर्वेक्षणातून दिसून आलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, जगामध्ये जर्मन किंवा जर्मनी, संयुक्त संस्थाने, डेन्मार्क, स्पेन यानंतर पवन ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा 5वा क्रमांक लागतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, भारतामधील गुजरात, तमिळनाडू या दोन राज्यामध्ये दोन मोठी पवन ऊर्जा केंद्रे आहेत. गुजरातमधील लंबा येथे 28 मेगावॅट क्षमतेचे पवन ऊर्जा केंद्र एक मोठे केंद्र आहे. तसेच तमिळनाडूजवळील कन्याकुमारीजवळ मुपंडलन परंगुडी येथेही 150 मेगावॅट क्षमतेचे पवन ऊर्जा केंद्र आहे. विद्यार्थी मित्रांनो, कन्याकुमारीजवळील हे केंद्र आशिया खंडातच नव्हे तर जगात सर्वात मोठे ऊर्जा केंद्र आहे. याशिवाय गुजरातमधील मांडवी, महाराष्ट्रातील चाळकेवाडी, सातारा कन्नड परिसर, तमिळनाडूमधील कोईमतूर, कयानर, ओरिसातील पुरी, पश्चिम बंगालमध्ये हल्दिया या काही महत्त्वाच्या ठिकाणी पवन ऊर्जा निर्मिती केंद्र असल्याचे आपल्याला दिसून येत आहेत. यानंतर पुढचा अपारंपरिक ऊर्जेचा स्रोत पाहूयात, जलविद्युत शक्ती. विद्यार्थी मित्रांनो, 2008चा विचार केला तर 2008मध्ये भारताचा जलविद्युत निर्मितीमध्ये जगामध्ये 8वा क्रमांक होता. विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जलविद्युत निर्मिती केली जाते. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राचा जर विचार केला तर जलविद्युत उत्पादनामध्ये महाराष्ट्राचा भारतामध्ये प्रथम क्रमांक आहे. महाराष्ट्रामध्ये कोयना तसेच the Tata hydro electronic works Lonavala ही दोन प्रमुख जलविद्युत केंद्रे आहेत. महाराष्ट्रामधील कोयनाचा विचार केला तर सातारा जिल्ह्यात कोयना नदीवर मोठे धरण बांधून कोयनानगर येथे 5,70,000 किलोवॅट वीज निर्मिती केली जाते. विद्यार्थी मित्रांनो, या योजनेमुळे महाराष्ट्राचा औद्योगिक विकास मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. कोयना योजनेला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असेही म्हणतात. आणि विद्यार्थी मित्रांनो, कोयना जलाशयाला शिवसागर जलाशय असेही म्हणतात. महाराष्ट्रामधील दुसरे जे जलविद्युत केंद्र आहे ते the Tata hydro electric works हे सह्याद्री पर्वतामध्ये लोणावळ्याजवळ बिरा, भिवपुरी, खोपोली ही टाटा कंपनीची वीज निर्मिती केंद्र आहेत. या केंद्राची वीज निर्मितीची क्षमता ही 62,000 किलोवॅट एवढी आहे. विद्यार्थी मित्रांनो, येथील वीज मुंबई, कल्याण, पुणे, मुंबई, कल्याण, पुणे येथील औद्योगिक क्षेत्राला पुरवली जाते. याशिवाय किंवा या दोन केंद्राशिवाय महाराष्ट्रामध्ये राधानगरी, येलदरी, भाटघर, वैतरणा, भांडदरा, कन्हेर या ठिकाणी जलविद्युत केंद्र आहेत. यानंतर उत्तर प्रदेश राज्याचा विचार केला तर उत्तर प्रदेशामध्ये रिहंद, यमुना, रामगंगा या महत्त्वाच्या ठिकाणी जलविद्युत प्रकल्प आहेत. रिहंद या केंद्राचा विचार केला उत्तर प्रदेशामधील तर या ठिकाणी 50 मेगावॅट क्षमतेची 6 केंद्रे आहेत. यानंतर उत्तरांचल राज्याचा जर विचार केला तर उत्तरांचलमध्ये हरिद्वार ते अलीगड दरम्यान अपर गंगा कालवा असून यामध्ये 16 धबधबे आहेत. पाथरी, पलरा, सुमेरा या ठिकाणी जलविद्युत निर्मिती केंद्र या प्रकल्पाअंतर्गत येतात. कर्नाटक राज्याचा विचार केला तर कर्नाटक राज्यामध्ये शरावती, जोग, शिवसमुद्रम हे महत्त्वाचे जलविद्युत प्रकल्प आहेत. यापैकी शिवसमुद्रम प्रकल्पाची क्षमता, उत्पादन क्षमता 42,200 किलोवॅट एवढी आहे. तामिळनाडू या राज्याचा विचार केला तर तामिळनाडूमध्ये पायकारा, मेत्तूर हे महत्त्वाचे जलविद्युत प्रकल्प आहेत. ओरिसा राज्यामध्ये हिराकूड हे महत्त्वाचा जलविद्युत हे महत्त्व हे म हा महत्त्वाचा जलविद्युत प्रकल्प आहे किंवा जलविद्युत केंद्र आहे. आंध्र प्रदेशामध्ये श्रीशैल, नागार्जुन सागर प्रकल्प, अप्पर व लोअर सेलेरू योजना ही जलविद्युत केंद्रे आहेत. पंजाबमध्ये सलाला, मंडी ही महत्त्वाची जलविद्युत केंद्र आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आंतरराज्यीय केंद्रामध्ये भारतामध्ये काही आंतरराज्यीय जलविद्युत केंद्र आहेत. याच्यामध्ये पंजाब, हरियाणा, राजस्थान या तीन राज्यांनी मिळून भाक्रा नांगल जलविद्युत केंद्र उभारलेले आहे. तर आंध्र प्रदेश आणि ओरिसा या राज्यांनी मुचकुंद प्रकल्प उभा केला आहे. तर पश्चिम बंगाल आणि बिहार या दोन राज्यांनी मिळून दामोदर खोरे प्रकल्प उभारलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, याशिवाय आंध्र प्रदेश आणि कर्नाटकामधील तुंगभद्रा योजना, गुजरातमधील काक्रपारा प्रकल्प, पश्चिम बंगालमधील मयुराक्षी योजना इत्यादीसारखी जलविद्युत केंद्रे भारतामध्ये आढळत असतात. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो आणि परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक.